भारत माता की वंदे वंदे.
खरं तर आपणा सर्वांना माहीत आहे, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, आमचे सर्वांचे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामधलं सरकार हे सामान्य माणसाचं सरकार आहे. हे वारंवार 2 वर्षाच्या या संपूर्ण कारकिर्दीमध्ये त्यांनी सिद्ध करण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला. सरकार आपल्या दारी या माध्यमातून सरकारचा प्रत्येक अधिकारी आपल्या घरापर्यंत जाण्याची एक प्रक्रिया सुद्धा या सरकारच्या माध्यमातून झाली. त्यामुळे सातत्याने हा प्रयत्न आहे की सामान्य माणसाचे असणारं प्रत्येक काम हे पूर्णत्वाकडे कसं जाईल, जास्तीत जास्त न्याय हा सरकारच्या माध्यमातून शेवटच्या व्यक्तीला कसा मिळेल, सरकारी काम आणि बऱ्याच वेळ थांब ही जी असणारी गेल्या अनेक वर्षाची म्हण आहे, या म्हणीला हे सरकार याला बाजूला कसं ठेवलं आहे त्याचे अनेक आपल्याला उदाहरणं सांगता येऊ शकतात. परंतु आपल्याला माहीत आहे, सिंधुदुर्ग जिल्हा असेल, हा जिल्हा, त्या जिल्ह्यामध्ये असणारी सर्व अधिकारी वर्ग यांनी केलेले अनेक प्रयत्न असतील, परंतु काही कारणास्तव काही कामं आणि कामांना झालेली दिरंगाई या सगळ्या गोष्टींना कुठेतरी न्याय शेवटी मिळाला पाहिजे. आणि म्हणून प्रत्येक सिंधुदुर्गामधील असणाऱ्या व्यक्तीचा येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या कामाचं किंवा त्यांच्या कामाचं मूल्यांकन लक्षात घेता त्या सर्व विषयाचं निराकरण होणं हे अत्यंत गरजेचं आहे. एखादं काम झटकन होण्यासारखं आहे, परंतु संपर्क ज्याला म्हणतात तो न झाल्यामुळे कदाचित ते थांबून जातं. एखादं काम एका झटक्यामध्ये होऊ शकतं, म्हणजे त्या क्षणाला होईल. एखाद्या कामाला कदाचित 7 दिवस लागतील, एखाद्या कामाला 1 महिना लागेल, किंवा एखादं काम जर धोरणात्मक आहे तर त्या धोरणात्मक कामाला सुद्धा गती देण्यासाठी शासन दरबारी त्याचा फॉलोअप करणं, अशा सर्व विषयाला आपण त्याला न्यायाच्या भूमिकेतून बघण्यासाठी आपण हा जनता दरबार या माध्यमातून सामान्य माणसाला न्याय मिळावा ही भूमिका आपण ठेवली आहे. यामध्ये आपण पाहिलं असेल की या ठिकाणी 42 असे विभाग आहेत की ज्या 42 विभागाचे सर्व अधिकारी, या मतदारसंघामधील असणारे सर्व अधिकारी, प्रमुख अधिकारी, डिपार्टमेंट हेड हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामुळे महसूल खात्यापासून जिल्हा नियोजनच्या विषयापर्यंत असणारा प्रत्येक विषय जो प्रलंबित आहे असं एखाद्याला वाटतंय त्याला त्या विषयाला नक्की न्याय कसा देता येऊ शकतो याचं हे ज्वलंत उदाहरण आहे. सर्व अधिकारी अतिशय प्रामाणिकपणे त्या विषयाला न्याय देण्यासाठी आज या एकाच सभागृहामध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामुळे त्यांना नक्की कशा पद्धतीने न्याय देता येऊ शकतो, किती दिवसात देता येऊ शकतो, त्याचे डायरेक्शन्स तिथे कलेक्टर असतील, सीओ असतील, इथे असणारे SP असतील आणि संबंधित डिपार्टमेंट हेड जे 42 डिपार्टमेंटचे असणारे सर्वच्या सर्व, मग ते केंद्र शासन असेल किंवा राज्य शासन किंवा जिल्हा परिषद असेल किंवा इथले असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील, त्याच्यामध्ये सगळे प्रमुख लोक आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, आपल्याला सर्वांना त्या संदर्भातलं टोकन हे दिलं जाईल. प्रांत आणि हे सगळेजण यामध्ये प्रमुख भूमिका यामध्ये निभावणार आहेत. ज्यांच्या ज्या डिपार्टमेंटच्या संदर्भामध्ये अर्ज असेल, आपल्याला आपली भूमिका जी आहे ती अर्जाच्या माध्यमातून सांगायची आहे. त्यामुळे आपण आपला अर्ज जो आहे किंवा आपल्याला जे म्हणणं आहे किंवा आपलं गाऱ्हाणं आहे ते गाऱ्हाणं अर्जाच्या रूपाने लिहून त्या संबंधित असणाऱ्या अधिकाऱ्यापर्यंत पोहोचवायचं आहे. त्याच्यावरती आपलं टोकन नंबर जो आहे तो नंबर त्या आपल्याला मिळेल. त्या नंबरप्रमाणे आपल्या त्या अधिकाऱ्याकडे त्याचा पूर्णच्या पूर्ण कशा पद्धतीने त्याचं निराकरण कसं होणार आहे ते सांगितलं जाईल. ज्यामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये समाधान होत नाही असं जर वाटलं तर इथे व्यासपीठावरती कलेक्टर स्वतः उपस्थित आहेत, SP उपस्थित आहेत आणि जिल्हा परिषदचे CO आणि संबंधित सर्व अधिकारी, प्रमुख अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी यायचं आहे, आमच्याकडे ते सांगायचं आहे. आम्ही तिथे असणाऱ्या अधिकाऱ्याला त्या पुन्हा एकदा त्यामधलं काय अडचणी आहेत त्या समजून त्यांना ज्या सांगितल्या पाहिजेत त्या सांगण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आपल्याला माहिती आहे की या निमित्ताने आज ही एक वेगळी प्रथा आणि परंपरा या जिल्ह्यामध्ये सुरू केली आहे. आदरणीय आमचे सर्वांचे नेते खासदार नारायण राणे साहेब दादा यांनी आपणा सर्वांना या निमित्ताने की हा जो स्तुत्य उपक्रम आपण सुरू केलेला आहे या उपक्रमाला आणि विशेष करून या सगळ्या विषयाला जे केंद्रामध्ये प्रलंबित असतील त्या केंद्रामधले जे विषय आहेत त्याला सुद्धा न्याय देण्यासाठी ते स्वतः प्रयत्नशील राहणार आहेत असं त्यांनी परवाच्या दिवशीच आम्हाला या निमित्ताने सांगितलं आहे. त्यामुळे आपण सर्वांनी निर्धास्त राहिलं पाहिजे. शासन, प्रशासन आणि आम्ही सर्वजण या विषयाला एक न्याय देण्याची भूमिका जी आहे ती देण्याचा आम्ही सगळेजण प्रयत्न प्रामाणिकपणे करणार आहोत आणि आपणही या सर्वांसाठी सहकार्य करावं एवढीच आपणा सर्वांना विनंती.